आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या. रोहकल परंडा बसला सोनारीजवळ भीषण अपघात, एक जणाने गमावला जीव तर तिघे गंभीर. सोनारीजवळ एस टीचा भीषण अपघात. या अपघातामध्ये अनेक जण जखमी झाले असून जखमींमध्ये शालेय विद्यार्थ्यांचा समावेश आहे. रोहकल कंडारी ही बस सोनारी मार्गे परंडाकडे मार्गक्रमण करणारी एस टी बस होती. रोहकल मुक्कामी असणारी ही बस शाळकरी विद्यार्थ्यांसह प्रवाशांना परंडाकडे घेऊन येत असताना चालकाचा ताबा सुटल्याने हा अपघात घडलाय, अशी प्राथमिक माहिती मिळते. या बसमधील जखमींना परंडा येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असून यातील एका जखमीने जीव गमावला. आठ जणांना पुढील उपचारांसाठी पुढे पाठवण्यात आले असून यातील तिघे जण गंभीर असल्याचे समजते, तर उर्वरित जखमींवर परंडा येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. एस टी महामंडळाच्या मुदत संपलेल्या बसचा मुद्दा सध्या ऐरणीवर येत आहे. ठिकठिकाणी बस बंद पडत आहेत, तर बसला आग लागण्याच्या घटना घडत आहेत, तर काही ठिकाणी धक्का दिल्याचे दृश्य आहे. अनेक बसचे आयुष्य संपले असल्याने वेगवेगळ्या दुर्घटना घडताना दिसत आहेत. महामंडळ व शासन या विषयाकडे गांभीर्याने पाहणार का, हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.